ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे खूप खूप दिवसांनी खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा वनस्पतीपासून भाजी बनवत आहोत की ज्या वनस्पतीचा उपयोग आपण सौंदर्यामध्ये नेहमीच केलेला असतो किंवा करत असतो आणि त्यापासून मी बनवलेली आहे ही भाजी. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ती वनस्पती कोणती आहे. हो, ती आहे कोरफड. कोरफडीला आपण इंग्लिशमध्ये ॲलोवेरा असंही म्हणतो. आणि आमच्या एक माताजी आहेत, त्या नेहमीच या कोरफडीची भाजी बनवतात आणि त्या आम्हाला देतात. तर माझ्या आईला ती भाजी खूपच आवडते. मग मी म्हटलं की आपण सुद्धा करून बघावी आणि मी सुद्धा ती करून बघितली आणि आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवलेला आहे. आपण जी चेहऱ्याला लावतो ती कोरफड वेगळी असते आणि या भाजीसाठी घेतलेली कोरफड वेगळी असते. आता त्यामध्ये कोणता फरक असतो? तशा कोरफडीच्या 300 पेक्षा अधिक जाती आहेत. आता या ठिकाणी मी जी घेते कोरफड कापून ती पाहू शकता, अगदी पातळ पानं आहेत तिची. हे पहा किती पातळ पानं आहेत. हा एक फरक आपल्याला दिसून येतो आणि ती चवीला सुद्धा कमी कडवट असते. आणि माझ्याकडे जी कोरफड आहे कुंडीमध्ये लावलेली तिचे एक पान घेतलेलं आहे. ते पानही तुम्ही पाहू शकता, जाड आहे ते पान या पानापेक्षा. या पानांचा उपयोग आपण त्यातला गरा काढून त्वचेला लावण्यासाठी करत असतो. म्हणजे दोन्हीच्या पानांची जाडी वेगवेगळी असते. हे पान जाड आहे पाहू शकता आणि हे पातळ पान आहे. याशिवाय अजून एक फरक आहे तो म्हणजे त्यांच्या चिकाचा. दोन्ही पानं आपण कापून घेतली असता इथे पाहत आहात या कोरफडीचा चीक व्हाईट दिसतो किंवा ट्रान्सपरंट आहे आणि या कोरफडीचा जो चीक आहे पानाचा पाहू शकता तो लाल दिसतो. अगदी रक्त ज्या पद्धतीनं असतं त्या पद्धतीनं तो लाल दिसतो. हा एक फरक आहे. आणि ही कोरफड चवीला कमी कडवी असते आणि आपण वापरतो ती कोरफड जी आहे जास्त कडू असते. कमीत कमी महिन्यातून 1 ते 2 वेळा या कोरफडीची भाजी खायलाच पाहिजे. आणि आता चला या कोरफडीची भाजी आपण कशी बनवायची, कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आता ही पानं आपण 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेऊयात. अगदी या पानांना जो चीक आहे तो चीक सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीनं चीक काढून टाकायचा.
आणि ती तोडत असताना जमिनीतली कुंडीतली त्याला माती लागलेली असते, म्हणून हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता हे मी धुवून घेतलेल्या आहेत ही पानं. चाकू घ्यायचा आणि याचे लहान लहान तुकडे काढून घ्यायचे आधी आपल्याला. हे व्हिडिओमध्ये पाहू शकता, छोटे छोटे तुकडे काढल्यामुळं काय होईल, यातला गरा काढणं सोपं जाईल. आता गरा काढण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला साईडनं जे काही काटे आहेत ते काटे काढून घ्यायचे. अगदी सहज निघतं, त्याला एवढं काही हार्ड नसतं त्यामध्ये. हे पाहू शकता, अगदी सहज निघालं. आणि छोटे छोटे आपण याचे आता तुकडे बनवूयात, म्हणजे यातला गरा काढणं खूप सोपं जाईल. दोन्ही बाजूचे काटे काढून घेतले आणि मी एका कोणातून चाकू घेतलेला आहे आणि त्या कोणातून घालून अलगदपणे साल, फक्त सालच निघेल अशा पद्धतीनं ते कापून घ्यायचे आणि अगदी सावकाशपणे काढायचं. चाकू हाताला लागू नये याची काळजी घ्यायची. हे पान पातळ असल्यामुळं यातील गरा जो आहे तो सुद्धा त्याचा थरही असा पातळच निघेल. एका साईडनं कोरफडीचं पान काढून घेतलं की तो गर उघडा पडला की त्याचे चार भाग काढून घेतलेले आहेत मी, की हे गर काढायला आपल्याला खूप सोपं जावं यासाठी आपण आपल्या पद्धतीनं तो काढायचा. ही पद्धती खूप सोपी आहे ह्या गर काढण्यासाठी. आता खालच्या बाजूनं पान आहे, मी हळूच काप दिलेले आहेत आणि आता या कापालाच आपण एक प्लेट घेऊयात आणि हा गर चाकूने या प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता अगदी सहज निघतो आणि थोडंसं जाड पानं असल्यास तो गर अजूनही पटकन निघेल, पण हे पातळ पानं आहेत त्यामुळं ते काढत असताना थोडंसं आपल्याला सावकाश काढावं लागतं. हे पहा किती मस्त निघालेले आहेत आणि हे पानही छान निघालेलं आहे. भाजीमध्ये आपल्याला ही पानं नाही घ्यायची, हा फक्त गराच घ्यायचा आहे. चिकट असल्यामुळे हातातून सटकतो आणि हातालाही काही सोडत नाही पटकन. आता अशीच मी सगळे पानामधून गर काढून घेते.
आणि या ठिकाणी पाहू शकता मी सगळा गर काढून घेतलेला आहे. हे थोडंसं जे सालं दिसत आहेत ते देखील आपल्याला काढून घ्यायचे, यामध्ये ठेवायचे नाही. या भाजीसाठी मी घेतलेला आहे या ठिकाणी थोडेसे मसाले. त्यामध्ये घेतलेले आहेत काजूचे तुकडे, थोडंसं मगज बीज घेतलेलं आहे, थोडेसे धणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, तीळ आणि कोथिंबीर. 5 ते 6 पुदिन्याची पानं घेतली आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. हा मसाला सगळा चांगला भाजून घ्यायचा. काही ठिकाणी ही भाजी जी आहे ती या कोरफडीच्या पानांचेच तुकडे करून हिरव्या पानांसहितच केली जाते. थोडेसे तीळ देखील घालून घ्यायचे. ही भाजी बनवणं खूप सोपं आहे. आपण इतर भाज्या मसाल्याच्या बनवतो त्याच पद्धतीनं आहे. आणि आता या कढईमध्ये आपण घालूया कोरफडीचा गरा. त्यामध्ये घालून घ्यायचा आहे पाव चमचा मीठ, थोडीशी हळद आणि हे चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवायचं आणि चांगल्या पद्धतीनं हे वाफवायचं आहे आपल्याला. आता 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण त्याला शिजू देऊयात. शिजून झालं की त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आणि आता मी गॅस बंद करून घेते. भाजून घेतलेला मसालाही मी वाटून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. याच कढईमध्ये मला फोडणी द्यायची आहे भाजीला, म्हणून मी यातला उकडलेला जो गरा आहे तो काढून घेतला. तेल टाकलं, तेल तापलं की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. आणि आता यामध्ये घालून घ्यायचं आहे तर टोमॅटो. एक टोमॅटो घेतला होता मी, तो कापून घेतलेला आहे, तो यात घालायचा. आता हे टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावेत यासाठी यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं मीठ आणि 30-40 सेकंद झाकून ठेवायचं, जेणेकरून हे टोमॅटो पटकन आपले मऊ होतील.
अतिशय छान होते ही भाजी आणि औषधी भाजी आहे. आणि आता यामध्ये मी घालते काळा मसाला, जो मी वर्षासाठी उन्हाळ्यामध्ये एकदाच बनवून ठेवत असते. हा काळा मसाला घरगुती काळा मसाला आहे. आणि हे येसर पावडर, येसर पावडर कसं बनवावं याचा देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे, यूट्यूबला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. कोणत्याही भाजीला दाटसरपणा आणण्यासाठी आपल्याला हा येसर वापरता येतो किंवा एखाद्या वेळेस भाजीला नसल्यास आपण त्या येसराची नुसती आमटी देखील बनवून खाऊ शकतो. आणि आता यामध्ये घालून घेतलेलं आहे वाटण, काजू, तीळ आणि मगज आणि खोबरं याचं वाटण टाकलेलं आहे. हेही तळून घ्यायचं. हा मसाला देखील तेलामध्ये चांगला तळून झालेला आहे. बघा तेल सुटत आहे, म्हणजे छान तळलेला आहे. भाजीच्या फोडणीमधला असा मसाला तेल सोडू लागला की समजायचा हा मसाला छान तळलेला आहे. आणि आता मसाला काढलेला पॉट आहे तोच मी धुवून यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता यात लगेच आपण उकडून ठेवलेला गराही घालून घ्यायचा. आणि असेच काही औषधी, काही झटपटीत, काही चटपटीत मेनू पाहण्यासाठी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळेल. पोखरू किंवा सराट्याचे लाडू, पौष्टिक लाडू हा देखील मी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो देखील तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईकचा थंब नक्कीच द्या, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील टाका. आणि आता मी टाकते या भाजीमध्ये चवीनुसार मीठ. आता 5 ते 6 मिनिटं उकळी काढायची. या ठिकाणी झाली आहे ही भाजी. आणि आता ही मी भाजी वाढते, आधी आईला देते कारण तिला खूपच आवडते ही भाजी. आणि शक्य झाल्यास तुम्ही देखील बनवा, खा, कशी झाली होती ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.